खेड तालुक्यातील पश्चिम भागातील पाईट वांद्रा रस्ता हा अनेक गावांना जोडणारा रस्ता आहे. आंबोली वांद्रे हे गाव तालुक्याच्या शेवटचे व ग्रामीण अतिदुर्गम भागातील गाव आहे. आंबोली, विराम, भलवडी, आढे, पडरवाडी, तोरणे या गावातील शाळकरी विद्यार्थी सकाळी 5 किलोमीटरपर्यंत चालत जातात आणि चालत घरी येतात. रोजचे 10 किलोमीटरपर्यंत रोजचं पायपीट करत जातात. त्यासाठी सकाळी 7 वाजता एसटी चालू हवी यासाठी ग्रामस्थ गेल्या 2 वर्षांपासून प्रयत्न करतात. ग्रामपंचायतच्या लेटरवर अर्ज केले. आगार प्रमुखांना प्रत्यक्षात भेटून गावकऱ्यांनी विनंती केली. तत्कालीन आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या लेटरवर देखील मागणी केली, पण आजपर्यंत आगार प्रमुख मात्र राजकीय नेत्यांसारखे फक्त आश्वासन देत आहेत. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.